नमस्कार. आता आंब्याचा सीझन आहे. आंब्याच्या सीझनमध्ये आपण निरनिराळे आंब्याचे प्रकार करत असतो आणि आंबा संपेस्तोवर आपण आंबा खात असतो, कारण वर्षातून एकदा आंबा आपल्याला मिळतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आंब्याच्या वड्या. तर आपण बघूया आंब्याच्या वड्या. दीड नारळाचा चव, तीन हापूस आंब्याचा रस, जेवढं खोबरं तेवढी साखर, एक चमचा वेलची पावडर, आवडीप्रमाणे केशर. आता आपण भांड्यात पाऊण वाटी आपला बाऊल खोबरं झालेले ते ह्यात घालणार आहोत. आंब्याचा रस, जेवढं खोबरं झालं तेवढी साखर. आपण हे एकत्र करून घेऊया. वेलची पावडर, केशर. केशर इच्छिक आहे, आपल्याला हवा तर आपण घालू शकता. आता आपण हे सुरुवातीला पंधरा मिनिटं मायक्रोवेव्हमध्ये ठेवणार आहोत. आता हे आपण सुरुवातीला एक पाच मिनिटं मायक्रोवेव्हमध्ये ठेवूया. आपण हे पाच मिनिटांनी काढलंय, अजून आपण पंधरा मिनिटं करणार आहोत, म्हणजे आपल्या वड्या होतील. ताटाला आपण तूप लावून घेतलंय. आता वड्या आपण ह्या ताटात थापायच्या आहेत. हे साईडला असं कोरडं पडत गेलं की समजायचं आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता आपण ह्या ताटात थापून घेणार आहोत. थोड्या गार झाल्या की आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. तुम्हाला ह्याच्यावरून पिस्ते बदाम लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता. थोड्या गार होऊ द्या. गार झाल्या की आपण कापणार आहोत की आपल्या आंब्याच्या वड्या तयार झाल्या. अशाच निरनिराळ्या रेसिपी बघण्यासाठी माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.